नमस्ते मुलांनो, My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे गणित आणि बुद्धिमत्तेचे उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. ते सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी ते उपयुक्त पडणार आहेत. स्कॉलरशिप, नवोदय किंवा शिक्षक भरती असो, पोलीस भरती असो किंवा एम पी एस सी परीक्षेच्या लेवलपर्यंतचे सगळे उदाहरणं तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर जास्तीत जास्त सराव करा आणि तुमच्या या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वी व्हा. चला पहिलं उदाहरण पहा. एका रकमेचे सरळ व्याज मूळ रकमेच्या चार छेद सोळा पट आहे आणि दर व मुदत सारखीच असेल तर दर काढा. पहा, सरळ व्याज दिलेले मूळ रकमेच्या चार छेद सोळा पट. आता आपल्याला मूळ रक्कम माहीत नाहीये, मूळ रक्कम माहीत नाही म्हणून त्या मूळ रकमेच्या चार छेद सोळा पट हे व्याज आहे. आता मूळ रक्कम समजा आपण शंभर धरली. मूळ रक्कम याचा अर्थ काय बा, मुद्दल. मूळ रक्कम म्हणजेच मुद्दल. मुद्दल किती धरला आपण, शंभर धरली. आता व्याज किती पहा, व्याज व्याज दिले का, व्याज आहे मूळ रकमेच्या चार छेद सोळा पट. आता चार छेद सोळा पट, तर आपण पहिल्यांदा काय करू, चार छेद सोळा पटचं संक्षिप्त रूप होतं ते आपण करून घेऊ, म्हणजे सोपं जाईल. चार एक चार, चार चौक सोळा, म्हणजे व्याज हे एक छेद चार कुणाच्या, मूळ रकमेच्या. मूळ रक्कम म्हणजे किती, शंभर, म्हणजे शंभरच्या एक छेद चार पट एवढं व्याज आहे. म्हणजेच आपण काय करू, शंभरचे एक छेद चार काढून घेऊ. बघा शंभरचे एक छेद चार म्हणजेच पाव केले, म्हणजे किती झाले पंचवीस. म्हणजे व्याज किती आलं पंचवीस. आता मुद्दल माहिती आहे, व्याज माहिती आहे, आता मुदत आणि दर सारखंच आहे. पहा मुदत आणि दर आपण एक्स मानून घेऊ. मुदत एक्स आणि दर सुद्धा एक्स, कारण मुदत आणि दर हे दोन्ही सारखेच आहेत, दोन्ही सारखेच आहेत. मग आपण काय करू, सूत्रात किमती मांडू आणि सोडून घेऊ. तर पहा आपण दरचं सूत्र मांडा नाही तर मुदतचं सूत्र मांडा, कोणतं बी मांडू. दर बरोबर शंभर गुणिले व्याज भागिले मुद्दल गुणिले मुदत, मुद्दल गुणिले मुदत. शंभर गुणिले व्याज किती आहे पहा, व्याज व्याज किती आलेले पंचवीस भागिले मुद्दल किती आहे शंभर धरलेली आपण, मुदत माहित नाही एक्स. बघा हे शंभर कटले, हे शंभर कटले, म्हणजे वर किती राहिलं पंचवीस. म्हणजे दर किती एक्स, एक्स बरोबर पंचवीस छेद एक्स. आता एक्स भागिले तिकडं आणून एक्स गुणिले करू, म्हणजे किती झाले पहा, एक्स गुणिले एक्स म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर पंचवीस. म्हणून एक्स बरोबर आता वर्गमूळ काढायचे पहा, एक्सचा वर्ग पंचवीस म्हणल्यावर एक्स बरोबर किती, पंचवीसचं वर्गमूळ पाच, म्हणजे एक्स बरोबर पाच. मग आपण एक्स कशाला म्हटलं होतं, मुदतला, मुदत पाच आणि दर सुद्धा तेवढाच आहे, म्हणजे दर सुद्धा किती आहे पाच. म्हणजे आपल्याला विचारलंय फक्त दर, मग दर किती आहे तर पाच वर्ष, पाच दर आहे. बघा, दस आदर्शे पाच दराने चौदा हजार सहाशे रुपयांचे अकरा मार्च पासून सात जुलै पर्यंत सरळ व्याज किती होईल. तर पहा इथं दर दिलेला आहे, रक्कम दिलेली आहे, मुद्दल, आणि आपल्याला सरळ व्याज किती होईल विचारले आणि दिवस दिलेले तर अकरा मार्च पासून सात जुलै पर्यंत. मग आपण काय करू, अकरा मार्च पासून सात जुलै पर्यंतचे एकूण दिवस किती होते ते काढू. आता अकरा मार्च अकरा मार्च पासून म्हणजे मार्च महिना किती दिवसाचा असतो, एकतीसचा. एकतीस मधले दहा दिवस पहिले काढून टाकायचे, अकरा पासून धरायचे, म्हणजे मार्च मधले किती दिवस होतील पहा, मार्च मधले एकवीस दिवस, कारण अकरा मार्च पासून म्हटलेले आणि एकतीसचा महिना असतो, म्हणजे पहिले दहा दिवस काढून टाकायचे आणि अकरा पासून धरायचे एकवीस. एप्रिलचे दिवस टोटल किती, तीस, मे एकतीस, जून तीस आणि जुलैच्या कितीपर्यंत म्हटलेले पहा, जुलैचा सात तारखेपर्यंत, म्हणजे सात दिवस धरायचे जुलैचे. असे टोटल दिवस किती झाले ते आपण काढू. बघा, सात दोन नऊ, तीन त्रिक नऊ दोन अकरा, एकशे एकोणीस दिवस. एकशे एकोणीस दिवसाचा आपल्याला सरळ व्याज विचारले. आता दिवसाचं व्याज मुदत दिलेली आहे, मुदत दिवसात दिलेली म्हणल्यावर सरळ व्याजचं सूत्र बघा, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. ज्यावेळेस मुदत दिवसामध्ये दिलेली असते त्यावेळेस ते आपण वर्षामध्ये करून घ्यायची. वर्षात कशी करून घ्यायची, त्यामध्ये किमती ठेवून देऊ. म म्हणजे मुद्दल किती, चौदा हजार सहाशे गुणिले दर आहे पाच, क म्हणजे मुदत, मुदत किती आलेली पहा एकशे एकोणीस, म्हणजे किती पैकी तीनशे पासष्ट पैकी, म्हणजे तीनशे पासष्ट छेदस्थानी लिहू आपण आणि भागिले शंभर, म्हणून इथं खाली शंभर गुणिले तीनशे पासष्ट असं येईल पहा. आता आपण काय करू, त्र्याहत्तर नी ह्याला भाग जातो बघा, त्र्याहत्तर पाचशे तीनशे पासष्ट, त्र्याहत्तर दोने एकशे शेहेचाळीस आणि वरचे दोन शून्य तशाच तसे, शंभर एक शंभर, शंभर दोने दोनशे, म्हणजे किती झाले पाच दोन्ही दोन गुणिले हे पाच एक पाच पाच कटले म्हणजे किती झाले दोन गुणिले एकशे एकोणीस, म्हणजे ब्याण्णव अठराशे आठाचा हातच्याला एक, बे एक बे एक तीन, बे एक बे दोनशे अडतीस एवढं झालं त्याचं व्याज.
चला पुढचं उदाहरण बघा. पाच रुपयाला एक या दराने एक डझन वस्तू खरेदी केल्या, त्यामधील दोन वस्तू फुटल्या व उर्वरित वस्तू सत्तर रुपयाला विकल्या तर नफा किंवा तोटा होईल. तर पहा, पाच रुपयाला एक या दराने एक वस्तू केलेल्या आहेत, किती खरेदी केलेल्या आहेत तर बारा वस्तू, एक डझन म्हणजे बारा, म्हणजे पाच रुपयाला एक म्हणले बारा वस्तूचे किती होतील बघा, बारा पंचे साठ रुपये. साठ रुपये हे काय झाले खरेदी किंमत, खरेदी केलेल्या आहेत म्हणजे ती खरेदी किंमत. आणि त्यातल्या दोन वस्तू फुटलेल्या आहेत म्हणजे राहिल्या वस्तू किती आता दहा. आता वस्तू राहिल्या दहा, त्या दहा वस्तू दहा वस्तू सत्तर रुपयाला विकलेल्या आहेत, दहा वस्तू सत्तरला विकल्या, सत्तरला विकल्या. आता दहा वस्तू सत्तर रुपयाला विकल्या म्हणल्यावर एक वर त्या व्यवहारामध्ये नफा किंवा तोटा किती झालेला आहे पहा. म्हणजे दहा वस्तू त्यांनी सत्तरला विकलेल्या आहेत आणि घेतल्या कितीला होत्या साठला, म्हणजे नफा झाला किती नफा झाला दहा रुपये नफा झाला. आपल्याला शेकड्यात नफा नाही विचारला, नुसता नफा विचारल्या म्हणल्यानंतर विक्रीमधून खरेदी वजा केली राहिला नफा. उदाहरण बघा, एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत यांचे गुणोत्तर बारा पंधरा आहे तर शेकडा नफा किती. खरेदीचं आणि विक्रीचं गुणोत्तर दिलेले पहा, म्हणजे खरेदी अगोदर दिलेली आहे बारा आणि विक्री किती दिलेली आहे तीन, असं त्याचं प्रमाण दिलेलं आहे. म्हणजे गुणोत्तरामध्ये दिलेलं असताना एक समजायचं खरेदी किंमत किती समजायची बारा, खरेदी किंमत जर बारा असेल तर विक्री किंमत किती असेल, विक्री किंमत पंधरा. अशा प्रकारे हे गुणोत्तरामध्ये दिलेले आहे. तर शेकडा नफा किंवा तोटा किती बघा, खरेदी बारा आहे विक्री पंधरा आहे, म्हणजे खरेदीपेक्षा विक्री तीन ने जास्त आहे म्हणजे तीन नफा होईल. म्हणजे बारावर नफा किती झाला, मग नफा तीन झाला, तीन प्रमाणात नफा झाला. म्हणजे बारा रुपयावर खरेदी बारा आहे तर तीन रुपये नफा झाला, तर शंभरावर किती, म्हणजे शेकडा नफा आपल्याला विचारला. शेकडा नफा म्हणून आपण काय करू, शंभर रुपयावर किती नफा, तर बघा तीन एक तीन, तीन चौक बारा, चार एक चार, चार दोन आठ, चार पंचवीस, म्हणजे किती झाला पंचवीस टक्के नफा झाला, शेकडा नफा. अशा वेळेस काय करायचं बघा, गुणोत्तर आणि प्रमाण दिलेलं असतं गुणोत्तरामध्ये दिलेले, त्यावेळेस काय करायचं, खरेदी तेवढी बारा समजायची आणि विक्री पंधरा, म्हणजे खरेदी बारा आहे विक्री पंधरा आहे म्हणजे तीन जास्त आहे विकलेली किंमत, म्हणजे नफा झालाय. मग बारावर तीन नफा आहे तर शंभरवर किती, मग त्याचं आलं शेकडा नफा पंचवीस. चला पुढचं उदाहरण बघा, दोन सेंटीमीटर बाजू असलेले दोन घनाकृती टोकळे एकत्र जोडले तर तयार होणाऱ्या नव्या घनाकृतीचे घनफळ किती होईल, किती होईल म्हणजे एक लक्षात घ्या, एका घनाची बाजू दिलेली दोन सेंटीमीटर असे दोन घन ठोकळे आहेत आणि ते जर एकत्र जोडले तर मग का किती त्याच्या घनफळामध्ये काय फरक पडेल अशा प्रकारचा प्रश्न आहे. दोन सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाचं घनफळ किती होईल पहा, घनफळ बरोबर बघा घनफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा घन म्हणजे बाजूचा तीन वेळा गुणाकार म्हणजे दोनचा घन म्हणजे किती झालं? बेचो बेदोनी चार, चार दोन्ही आठ, आठ झालं. तर असे दोन घन ठोकळे एकत्र जोडलेत म्हणजे एकाचं घनफळ आठ आलं, दुसऱ्याचं सुद्धा आठच येईल, म्हणजे आठ आणि आठ किती होईल? आठ आणि आठ सोळा होईल, सोळा घन सेंटीमीटर. हे दोन घन ठोकळ्यांचं घनफळ. आता ते एकत्र जोडलेत. एकत्र जोडल्यामुळे एक लक्षात ठेवायचं, एकत्र जोडल्यामुळे काय होतं, कुठल्या तरी एकाच बाजूला तो वाढती, ती दुप्पट होणार. म्हणजे एक घन ठोकळा दुसऱ्या घन ठोकळ्याला जोडल्यानंतर एकच बाजू त्याची लांबणार, दुप्पट होणार, म्हणजे एक बाजू चार होईल, दुसऱ्या मात्र दोन आणि दोन तशाच राहतील. म्हणजे जे नवीन झालेला जो घना घनाकार आहे किंवा घनाकृती आहे त्याचं घनफळ बरोबर नवीन घनाकृतीचे घनफळ बरोबर बघा बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू. आता एक बाजू चार झाली कारण तो दुसरा घन त्याला जोडलेला, त्यामुळे पहिली दोन होती नंतरची दोन अशी चार झाली. मग किती झाली? चार दोन्ही आठ आणि आठ दोन्ही सोळा घन सेंटीमीटर. पहा बरेच जण काय करतात, मुलं घाई घाई चुकवितात, एकाच दोन बाजू आहे म्हणल्यानंतर त्याचं घनफळ आठ आणि ते दोन जोडल्यामुळे त्याचं काय होईल, त्याची बाजू दुप्पट होईल, आठ आणि आठ सोळा, म्हणजे काय होईल, ह्याचं घनफळ आठ आणि त्याचं सोळा म्हणजे दुप्पट होईल, अशा प्रकारे करतात. परंतु त्या घनफळ मात्र तेवढंच राहील, हे त्याचं उत्तर येईल, घनफळ तेवढेच राहील, घनफळामध्ये बदल होणार नाही. दोन घनफळ घन जोडलेले आणि दोन्ही घनाचं घनफळ सोळा आले होते आणि ते जवळ जोडल्यानंतर पण त्याचं घनफळ सोळाच आलं. चला हे शेवटचं गणित बघू आपण. याच एका संख्येच्या पाच छेद आठ आणि तीन छेद चार यांमध्ये वीसचा फरक आहे, तर ती संख्या कोणती? एका संख्येच्या पाच छेद आठ आणि चार छेद चार, एका संख्येच्या पाच छेद आठ आणि तीन छेद चार यांमध्ये वीसचा फरक आहे असं म्हटलेले. मग काय करू, एक संख्या आपण एक्स मानू, एक संख्या बरोबर एक्स. आता तिचे आपण काय करू, एका संख्येचे पाच छेद आठ करू, म्हणजे एका संख्येचा पाच छेद आठ म्हणजे पाच छेद आठ गुणिले एक्स म्हणजेच पाच एक छेद आठ, आणि तीन छेद चार करू एका संख्येच्या, म्हणजे तीन छेद चार एका संख्येचा म्हणजे तीन छेद चार गुणिले एक्स म्हणजे तीन एक्स छेद आठ. यांच्यातला फरक वीस आहे म्हटले. फरक म्हणजे वजाबाकी, वजाबाकी करत असताना बघा याचा फरक सारखा फरक वीस येण्यासाठी आपण काय करू, तीन एक्स छेद आठ वजा पाच एक्स सॉरी तीन एक्स छेद चार हे पाहिजे, तीन एक्स छेद चार वजा पाच एक्स छेद आठ. आता ह्याचे छेद सारखे करावं लागते, ह्यांची वजाबाकी वीस यायला लागली. छेद सारखे करण्यासाठी ह्याचा छेद आठ करता येते, मग ह्याला दोन्ही गुणा लागेल, वर पण दोन्ही गुणायचं, म्हणजे वर किती झालं सहा एक्स छेद आठ वजा पाच एक्स छेद आठ. पहा आपण ही तीन एक्स अगोदर मांडलं कशामुळं, कारण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची म्हणून. आणि ह्याची किंमत आलेली वीस, म्हणजे किती आलं पहा, वर आलं एक्स छेद आठ बरोबर वीस. एक्स छेद आठ म्हणजे सहा एक्स मधून पाच एक्स गेले, नुसतं एक्स छेद आठ बरोबर वीस. इथं आठ भागिले पुढं नेऊन गुणिले करू, म्हणजे आठ वीस गुणिले पुढं किती येणार आठ, म्हणजे एक्स बरोबर एकशे साठ. मग ती संख्या कोणती, तर ती संख्या आहे एकशे साठ. तर पहा मुलांनो, अभ्यास करा, जास्तीत जास्त सराव करा आणि जितके जास्तीत जास्त सराव कराल तितकं तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि मार्क कटणार नाही. धन्यवाद.